नमस्कार मित्रांनो, माहिती आहे का की ज्या पद्धतीने पावसाचं पाणी हे जमिनीवर पडल्यानंतर निसर्गामध्ये बदल होतात, त्याच पद्धतीने हे पावसाचं पाणी जर आपण पिलं तर आपल्या शरीराला काय काय फायदे होतात, तर हे फायदे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Dr.Mangesh Kale, संजीवनी आयुर्वेदच्या माध्यमातून आपलं जीवन हे निरोगी, आनंदी आणि शतायुषी कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो आणि यासाठी आम्ही नवनवीन व्हिडिओ हे आपणासाठी घेऊन येत असतो. तर आजचा विषय आहे पावसाचं पाणी आणि या पावसाच्या पाण्याचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात हे आज आपण पाहणार आहोत. आयुर्वेदामध्ये या पावसाच्या पाण्याला गंगा जल असं म्हटलेलं आहे. ज्या पद्धतीने गंगा जल हे पवित्र असतं, त्याच पद्धतीने हे पावसाचं पाणी सुद्धा आपल्या शरीराला पवित्र असतं आणि या पावसाच्या पाण्याचे आपल्या शरीरावर विविध परिणाम होत असतात की आपल्या शरीराला अतिशय उपयोगी असे आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, पावसाचं पाणी हे जीवन देणार आहे, म्हणजे पावसाचं पाणी हे आपलं आयुष्य वाढवतं. पावसाचं पाणी हे तृप्ती करणार आहे व आपल्या शरीराचं तर्पण करणार आहे. पावसाचं पाणी हे हृदयाला हितकारक आहे. पावसाचं पाणी हे हृदय म्हणून वर्णन केलं आहे, म्हणजे आपल्या हृदयाला बल देणार आहे, हृदयाला ताकद देणार आहे. त्याच पद्धतीने हृदय म्हणजे आपल्या मनाला आनंद देणार आहे, आपल्या मनाला उत्साह देणार आहे. पद्धतीने पावसाचं पाणी हे शरीराला आनंददायक आहे. पावसाचं पाणी हे बुद्धी वाढवणार आहे, स्मरणशक्ती वाढवणार आहे. पावसाचं पाणी हे तनु म्हणजे पातळ आणि नितळ असतं. त्याच पद्धतीने पावसाचं पाणी हे अव्यक्त रस म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारची चव नसते, असं पावसाचं पाणी असतं. पावसाचं पाणी हे शीतल सांगितलेलं आहे, शरीरामध्ये थंडावा निर्माण करणार आहे, म्हणजे आपल्या शरीरातील पित्तदोषाचं नियंत्रण करणारं असं पावसाचं पाणी सांगितलं. त्या पाण्याला आयुर्वेदामध्ये अमृतासमान उपमा दिलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने अमृत प्राशन केल्याने आपल्याला विविध फायदे मिळतात, त्याच पद्धतीचे फायदे हे पावसाचं पाणी पिण्याने मिळतात. हे पावसाचं पाणी हे आपल्या शरीराला अमृत आहे, म्हणून पावसाचं पाणी हे प्रत्येकानं हे पिलंच पाहिजे. पण हे पावसाचं पाणी कसं आणि केव्हा गोळा करायचं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर पावसाचं पाणी हे साधारण ज्येष्ठ ते अश्विन महिन्याच्या दरम्यान आपण गोळा केलं पाहिजे. पावसाचं पाणी गोळा करताना आयुर्वेदानं पाऊस पडताना एक परिक्षा करायला सांगितलेली आहे. ती परिक्षा अशी आहे की आपल्या घरी भात शिजवायचा आणि तो भात शिजवल्यानंतर पाऊस पडत असताना तो एका चांदीच्या पात्रामध्ये त्याचा एक पिंड म्हणजे एक घास ठेवायचा. जर त्याचा 4 ते 5 तासामध्ये जर त्या भाताचा रंग बदलला नाही तर त्या काळात ते पाणी गोळा केलं पाहिजे. आणि जर त्या भाताचा रंग बदलला तर मात्र त्या पावसाचं पाणी हे आपण गोळा केलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण पावसाचं पाणी जर गोळा केलं तर ह्या पावसाच्या पाण्याचे अमृत समान फायदे आपल्या शरीराला मिळतील व आपलं शरीर हे निरोगी आणि आनंदी होईल, यात काही शंकाच नाही. तर आपल्याला जर हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर आपले मित्र, नातेवाईक यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्यास मदत करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.